प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये तुमचं स्वागत आहे. हालेलुया. प्रियांनो, आज आमचा विषय आहे देवाचा आनंद. हालेलुया. आज या विषयातून आपण पाहूया. हालेलुया. आम्ही पाहूया नीतिसूत्र याचं पुस्तक 15वा अध्याय आणि 8वं वचन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय आहे देवाच्या वचनामध्ये लिहिलेलं आहे ते आम्ही पाहूया. दुष्टाचा यज्ञ यहोवाला वीट असा आहे, परंतु सरळांची प्रार्थना त्याचा आनंद आहे. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी काय लिहिलेलं आहे? दुष्टाचा यज्ञ यहोवाला म्हणजेच परमेश्वराला वीट असा आहे, परंतु सरळांची प्रार्थना त्याचा आनंद आहे. Hallelujah, hallelujah. आज आमचा विषय आहे देवाचा आनंद. हालेलुया. देवाचा आनंद कशात आहे? हालेलुया. तर या वचनात आम्हाला पाहायला मिळतं की सरळांची प्रार्थना त्याचा आनंद आहे. हालेलुया. दोन गोष्टी या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतात. त्यातली पहिली गोष्ट ही आहे की दुष्टाचा यज्ञ यहोवाला वीट असा आहे. हालेलुया. प्रियानो, पहा, दुष्ट हा जो काही शब्द आहे हा बायबलमध्ये केवळ सैतानालाच वापरला गेला आहे असं नाही, तर हा जो शब्द आहे हा मनुष्यासाठीही वापरला गेला आहे. हालेलुया. जर आम्ही प्रारंभ याचं पुस्तक याचा 13वा अध्याय आणि 13व्या वचनामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी वचनामध्ये स्पष्टपणे हे लिहिलेलं आहे की सदोमातले पुरुष तर दुष्ट आणि यहोवा पुढे पापी होते. याचा अर्थ सदोमातल्या पुरुषांविषयी दुष्ट हा शब्द त्या ठिकाणी लिहिला गेलेला आहे. दुष्ट हा शब्द केवळ सैतानासाठी नाही आहे, परंतु दुष्ट हा शब्द मनुष्यासाठीही वापरला गेला आहे. तर सदोमातील जे पुरुष होते ते यहोवाच्या दृष्टीने दुष्ट होते. का? कारण प्रियांनो, ते देवाच्या दृष्टीने जे काही चांगलं ते करत नव्हते, म्हणून बायबलमध्ये त्यांच्याविषयी असं लिहिलेलं आहे की सदोमातले पुरुष दुष्ट व यहोवाच्या पुढे पापी होते. हालेलुया. प्रियांनो, जर देवाच्या दृष्टीने जे काही चांगलं ते जर आम्ही करत नसतील तर कदाचित आम्हीही देवाच्या दृष्टीने दुष्ट ठरू शकतो. हालेलुया. प्रियांनो, या वचनात आम्ही जर पाहिलं, नीतिसूत्र याच्या पुस्तकात आम्ही पाहिलं की दुष्टाचा यज्ञ देवाला वीट असा आहे. हालेलुया. प्रियांनो, जर देवाच्या दृष्टीने जे काही चांगलं ते जर आम्ही करत नसतील तर आम्ही केलेली प्रार्थना, आम्ही केलेली स्तुती, आम्ही केलेली आराधना ही देवाला वीट वाटू शकते. हालेलुया. आणि म्हणून प्रियानो पहा, आम्हाला समजून घेणं जरुरी आहे, देवाचा आनंद कशात आहे? तर वचनामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सरळांची प्रार्थना. सरळांची प्रार्थना म्हणजेच काय? तर जे देवाच्या मार्गात सरळतेने चालतात, म्हणजेच मुळात त्याच्या आज्ञेप्रमाणे चालतात, त्याच्या वचनाप्रमाणे चालतात, तर त्यांची प्रार्थना, हालेलुया, त्या प्रार्थनेत देवाला आनंद आहे. हालेलुया. देवाचा आनंद सरळांच्या प्रार्थनेत आहे. Hallelujah, hallelujah. आज कित्येक लोक आहेत की ते विश्वास ठेवत आहेत, परंतु देवाच्या आज्ञेचं पालन करत नाही, देवाच्या वचनाप्रमाणे चालत नाही, पश्चाताप करत नाही. Hallelujah, hallelujah. प्रियानो, यामुळे प्रियानो कदाचित ती प्रार्थना प्रियानो देवाला वीट वाटू शकते. प्रियानो, देवाचा आनंद कशात आहे? तर सरळांच्या प्रार्थनेत. म्हणून प्रियानो, देवाच्या मार्गात आम्हाला सरळतेने चाललं पाहिजे, जेणेकरून आमची प्रार्थना ही देवाचा आनंद बनली पाहिजे. हालेलुया.